नमस्कार, माझे नाव खुशी सीमा लक्ष्मण ठोकळ. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वैद्यकिन्ही, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. नको मारू ग आई, जन्म घेऊ दे ग मला. नको मारू ग आई, जन्म घेऊ दे ग मला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. उद्या दोन्ही कुळाचा मी उद्धार करीन. तुझ्या दुधाचं ग कर्ज व्याजासहित फेडीन. जग बघण्या ग आई, जीव आतुर हा झाला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. घास घासातला खाईन, मी शाळेला जाईन. आई शिकून सवरून मी सावित्री होईन. उगी तुझा ग जीव कसा हबुकून गेला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. आई मुलगा मुलगी आहे एक समान. आई सावित्री मातेशी तू राख ग इमान. बघ तुझ्या ग स्वप्नाच झुला आकाशी ग गेला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. तू नाही सकसाई, तू आहेस ग आई. तू नाही सकसाई, तू आहेस आई. सांग उद्याच्या जगाला कुठून आणायची आई. तुझ पटेल ग आई, सांग माझ्या बाबाला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. नको मारू ग आई, जन्म घेऊ दे ग मला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. आई सावित्रीची आई, आई शपथ घे तुला. धन्यवाद.